काय चाललंय तुमचं हे टिपत काय आहे?
चिक आहे चिक कुरडया.
बघ की आता काय काय करायचंय. आता हा व्हिडिओ सगळ्यांनी संध्याकाळपर्यंत बघायचा आहे बरं का.
हम्म.
किती का मोठा व्हायना, 10 मिनिटाचा हो नाही 15 मिनिटाचा हो. आता आताशी चिक गाळायचा, परत न चिक हटायचा, कुरड्या घालायच्या, जेवण करायचं. होय, संध्याकाळी स्वयंपाक करूस तर बघावं लागेल तुम्हाला.
हम्म.
हा एवढी झालं की गाठी हो का. चिक गाळल्याशिवाय कुरड्या पांढऱ्या उठत नाहीत, म्हणजे काय थोडंफार राहिलेलं होय आता संध्या रात्री गाळताना.
त्याचा लय उठा रेटा असतो.
कुरड्या करायच्या सोपं नाही, माणसाला मस्त वाटतं लय अवघड आहे. म्हणून तर ह्यावेळेस बिझनेस बंद आहे कुरड्यांचा.
हम्म. काय एवढं सोपं आहे कुरडयांचं? लय अवघड आहे.
त्यात राहिले की आता
हम्म.
अजून लय करायचंय ते, याला चुलीवर तापवायचं हो काय
लय काय हो, पाणी गरम झाले आता हटायचा तसं गटूळ व्हायला लागले.
त्यात टाकायचं.
नाही करत अंदर.
पाणी
तोवर मा दोन तीन तांबे मार.
काय कुरडया काय काय करायचं ह्याने?
कुरडया कुरडया करायच्यात बाळा. कुरडया का नव्या गावाच्या आहेत ह्या बी. कसं काय मस्त होत्यात बघा.
चालल्यात. पाणी थोडं कमी पडेल म्हणून गरम पाणी वाटावं लागतं ना.
त्या गावाला काय थोडं पाणी नाही खपत आधीच.
गरम करते पाणी आधीच ऑलरेडी टाकून.
असा का आवाज येतोय?
ती चिक पातळ झालाय थोडा कुरड्याचा.
आणि गोल कर की तसे काय करते?
अरे ती सुट्ट येत तसं बाबा. धरा.
कुरडया करायला चालल्यात, असून द्या.
दिसतंय का नीट? कॅमेरा लय हलवू नको, स्थिर धर.
हो काय तर चिक आहे हे.
हम्म.
ज्ञानेश्वरी धरी एक एक तू घे.
मम्मी, तिथं काय लागलंय मला मला उशिराच म्हणतोय.
हा
काय करताय?
तिला सूर्या बसवून देते.
अगं मम्मी, कुरड्या कर की त्याच्या.
मग काय करते?
काय नाही, जोक झाला वाटत.
सुगरण आमची
ए मी नाही बाय सुगरण. मला पटत नाही असलं मग कसलं बी.
अरे आधी इतकं तर मी ते चिक पातळ केलाय ना.
ही तुझी मम्मी आणि मावशीच होती, आजीच होती म्हणून सांग.
नाही, आजीनेच केलाय, मला काय सांगताय मग.
बरं असू द्या.
काय माहिती, तुझ्या फोनला क्लॅरिटीच नाही, काळ काळ भंगार दिसतंय.
नाकाला लागलं ते.
तोंडाने खायचं ना आता.
काय एकादशी आज आहे ना?
हा.
अरे आज काहीतरी बोला ग.
हा?
आजी व्यस्त आहे कामात.
दिसा नाहीच आहे.
काय करू?
मग काय म्हणते?
आजीला उपास आहे, आजीला नाही चिक खायचा आजी आज.
हम्म.
ती लागला नाकालाच माझ्या.
मी तर जेवली नाही आज.
नाही रे बाळा,
कोण जेवलंय अगं? आम्ही नाही जेवलो अजून, आम्हाला जेवायचं या.
12 वाजले, मला विशेष वाटते मी जेवली नाही.
विशेष वाटायसारखंच आहे आमचं. काय करते बाळा,
काय करायचं?
असन तसं इटवा, नसन तसं भेटवा, जसं असन तसं राहायचं, देसासारखा देस आहे का नाही?
मी तर आमची पर पांढरी पांढरी. हम्म.
काय कर
चल मागं. चल.
हा एक मम्मी
अरे मी होते की अण्णा, चल माग आता.
माझ्या सांगावं आली ती काय बोलायच्या आधी तर.
नाही तिला पाणी प्यायचंय या. तिला तर वाढू ताण लागली, वराटती या. तिला आता व्हायचं अंगावर पाणी मारायचंय तिच्या. तर तुम्ही म्हणता इतक्या उशीर, आता 5:30 वाजले त्या. मग काय झाले माहिती का, तिला वाईट गोचीड व्हायला लागले. तर मग आता काय करते, थोडंसं तिला धुती. उन्हाचं धुयात मलाच लय ऊन लागत होतं आणि त्या सकाळ धरून ती कुरड्यातून त्यातून चाललं होतं, त्याच्यामुळं थोडा व्हायचा आराम केला मधी मधल्या पारगात. आणि आता म्हणलं थोडंसं तिला धुवावं, पाणी ओतावं टाकीतलं, विहिरीतलं वरच्या काही लय पाणी नाही हा. पण मी टाकी भरली, आता टाकी भरली बघ. आता हिला ही अशी टाकीला बांधते आराम के साथ. थोडं तिला धुती व्हायला घासते. तो कसं झाले मळली लय आहे का नाही.
हम्म.
आणि आजी तिकडे झाडून काढ, ही इकडं सगळं झाडून काढलं, केर भरलं. आणि आता म्हणलं गुरांचा आवराव, पण परत लक्षात आलं मला हिच्या अंगावर थोडं पाणी मारून थोडी ब्रशनी घासावी तिला. कसं असतं आपल्याला कसं मळ झाल्यावर अंग खांजावतो, तसं त्यांना पण मळ झाल्यावर अंग खांजावतो. मग तिले काय करतं, माश्या ही चावायला लागले की धार काढायला पण बसून देत नाही, मग लाता हाणते. म्हणून तिला आता धुती का, तिला लई ताण लागलेली म्हणून अन्नाच्या अंगावर पळाली. <laughs> बघ ती एक टब भरून पाणी पिली अक्का, हाय का नाही.
हम्म.
चला आता दिवस मावळलेला आहे आणि आमची चालली.
मी टाकू थोडंसं शेंगदाणे जास्त
टाका आता थोडंसं, थोडं आणि एक मूठ टाका की, भगर करायची म्हणल्या ओलीशी त्याला कुठून थोडीसं टाका की, 2-4 टाका की एक्स्ट्रा.
बघा.
मग काय तुम्ही खाणार आहे का नाही? लय पण नको, कसं मापातच, कसं बाजार कवा आणाय जाती माहीत नाही मी. शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची या. सगळं साहित्य खाली घेतलंय आणि आत्याला आज एकादशी आहे, तुम्हाला माहिती आहे.
चाललं सकाळी केली खिचडी ती.
आज सकाळी केली खिचडी, आता मग आत्या म्हणल्या मला नाही खिचडी खाऊ वाटत म्हणून. आता काय करायचं? बगर
बघ आता.
बघूय बर. आ
कढीपत्ता तोडलाय का?
कढीपत्ता नाही तोडला.
काय करते आजी?
मी करते शेंग मस्तपैकी, ताजी ताजी शेंग आणली. आता मस्तपैकी शेंग करावं म्हणलं. झालं आता भाकरी टाकायच्या, शेंग करायची, फराळाचं करायचं आपलं रोजच. उकडायला लागले मैदाड, शेंगदाणं भाजले, काहीतरी करायचं आणि खायचं.
हम्म.
हो बोललं.
लावत लावून आणला मसाला.
हा
काय म्हणती? भाजी करायची. शेंग
शेंग
नावच लक्षात येणार शेंगाचं काय होतं ते.
शेवग्याची शेंग आहे बाळा ती, शेतकऱ्याचा आहे म्हण तरी बरं या.
हा, शेवग्याची शेंग. अगं नाही, अचानक नाव विसरून गेलं ते. आठवणाच ते अचानक लक्षात नाही गेलं, ध्यानातच यायना नाव.
ध्यानातच आलं ना. कस काय बरं? अरे ध्यानात ठेवायचं दादा,
काय माहित काय झालं, लक्षातच नाही आलं.
तुझ्या ध्यानातच नाही.
ते संघटित मला 2-3 प्रकारच्या शेंगा आठवल्या.
एवढी बस का?
बस लय पण नका करू, लय झाले ती बस बस.
अजून शिजायची मिठाचं
नाही तरी बस, मिठाचं हाय इथे. भाकरी करायच्या चाललंय एक एक काम. भाकरी नाहीत लय करायच्या, दोन चार करायच्या, चार पाच चार पाच.
काय म्हणलं बापू?
बापू म्हणलं तुला तुला मग येत माणसं घरी आल्या ध्यानात येतंय दळण आणायला सांगायचं. मग काय झालं म्हणायला दळण घेऊन या म्हणून. आता मी कामाच्या ह्याच्यात मी गेली इसरून, मला लक्षातच नाही आलं दळण. आणि सकाळी भाकरी मी नव्हती केल्या, आत्याने टाकले, त्यामुळे माझ्या ध्यानात नाही ना गिरणीत पीठ आहे ती. मला म्हणते तुझ्या गावात ध्यानात येतं. आता काय करू, लक्षात नाही आलं तुम्ही सांगा काय हो करणार मी तरी आता. आल्यात बापू, बोला इकडे बापूंला.
येते ना.
काय होतं या कामाच्या गडबडीने ध्यानात राहत नाही कुठली गोष्ट, आणि ज्या टायमाला करायची त्या टायमाला ध्यानात येते, त्याच्यामुळे लईच अवघड होतं.
बापू गेलं काय झालं माहितीये का?
बापूंना मी इकडे वळालं, काय झालं?
बापूंचा फोन आहे ना अरुणा मावशीच्याच घरी राहिला.
हा, अरुणा मावशीच्या घरी होय.
त्यांनी तिथं आहे ना खट्टव ठेवला असेल आणि तिथंच राहिला आणि हिथं हुडाकते.
हा,
तर मला म्हणलं फोन लाव, फोन लावला, अरुणा मावशीने उचलला.
अरे असू दे की, मावशीच्याच घरी ना, मग कुठं जायचं आता?
आ नाही गेलं ते.
त्यांच्या ध्यानातच राहिलं नसेल.
हा बरं, तसंच असतं त्यांचं. इतकी गडबड करतात नाही, इतकी गडबड करतात का मग तसं गडबड करतात काय जण,
जरी 2-3 वेळा रानात गमावलाय पण गावलाय.
मग काय ध्यानात राहत नाही ना.
सारखं चालूच असतं.
कसं असतं, माणूस नादात असतो आपापल्या.
कुठंतरी गेल तर मला वाटतं वाढू झालं. आता म्हणलं थोडा त्यांचा घ्यावा समाचार, तर तवर गेल.
तर जाऊन दे, काय करते, कोणाला वडून आणते का बळच.
असू दे आता.
तिथं काय कसं ज्या ज्या त्या मनाने असतं.
चालली हो का भगर करायची आत्याला.
काय आपलं असेल ती खरं हाय, ती आपलं हाय की.
माणसं म्हणते ती सासू असल्यावर कसली हसती, सासू नसल्या हसत नाही.
आता
आता तुम्ही सांगा, ही तर स्वयंपाक करत असल्या मी एकटीच असते. आता मी एकटी कोणासंग बोलणार आणि कुणाला हसायचं तुम्ही सांगा. आता ही तर असल्या माणसं असल्या माणूस बोलतोय हसतोय.
का ग प्रश्न विचारते ती काय?
आता मी एकटी जर असली आणि हसली तर माणसं काय म्हणते, हिला यायला लागले का नाही, हो एकटी जर हाय तरी हसती. आता कुणाच बोलाय नाही, कुणीच नसले अहो माणूस कुणाला बोलायचं कुणाला हसायचं.
काय बी परत
काय काय माणसं काय काय कमेंट काय करणार, हसाव करायला मलाच प्रश्न पडतो याच्या पुढं.
असू दे बाया, त्यांचंच खरं आहे आता म्हणायचं आणि गप्प बसायचं. ते त्यांना काय आहे, त्यांचं काय होतंय, त्यांना वाटतंय का म्हणा हसाना, हिला लय त्रास पडला काय सासू गेली म्हणून.
पण कुणी नाही बोलायला म्हणले कुणाचं बोलायचे मी.
तेवढं तर आहेच की, पण त्यांना प्रश्न पडतोय की कशामुळे.
एवढी नॉलेज, इतकी अक्कल नाही का? इतकं नाही काढावं. एकट्यात कोण हसतं तवा? दोघं जण असले, तिघ जण असले हसते. तो
हसू दे बाबा आता.
ज्याने कमेंट टाकलं ते किती येडं म्हणावं लागेल मग. इतका कॉमन सेन्स नाही का?
तसं नसतं रे अण्णा.
तसं नसतं ते, आपलं सामान ते मला काय बी, पण काय नाही मी.
चेष्टाने म्हणतात रेसमाला आपली, त्यांना काय कमेंट टाकावं ते आपली टाकते ती त्यांच्यावर रागवायचं नसतं.
आणि खरं सांगू का, मला ना इतकी भारी भारी कमेंट करतात.
रागवायचं नाही ग.
आणि मला खरं सांगू, कमेंट पण तितक्याच असतात आणि लाईक पण तितक्याच असतात.
आणि
त्याच्यामुळं खरं सांगू का, सगळे मला चांगली कमेंट करतात बरं का. हाय चार चार जण अशी तशी काय असतात, पण मी काय त्यांचं लय लक्ष देत नाही आणि ध्यान पण देत नाही.
ते मग आता काय हात एखादा असतच की, मग ते काय सगळे,
पण तुम्ही एवढे सगळे माझ्यावर खरंच लय प्रेम करतात, ते मला एक भारी वाटतं.
मग आता त्यांना बी सवय,
हाय बाबा कोणीतरी हाय आपल्या माग चला.
मग काय तर
पण तुम्ही लयच हाय माझ्या माग, त्याच्यामुळं काय काळजीच नाही, मी काय टेन्शन घेत नाही आपलं.
होय की.
होय,
असू दे, त्यांना तुझं आवडतं पटतं बोलणं हे हसणं, त्याच्यामुळं त्यांना काय विशेष.
कसं असतं, एकटा असल्या माणूस थोडं हे फरकच असतो, लय असल्या फरकच असतो.
आणि आम्ही कसं एकामेकीला बोलतो हसतो आणि हसत.
आमचं ती मशी इरबळ घरी असतात, पण काय त्यांचं तिथं आपल्या नादात असतात आणि काय थोडं बोलायला गेले की मला म्हणतात गप रेश्मा. मग माझं काय होतं, डोकं हलतं. मग मी मग होतं वाईट कसं तरी.
मग टेन्शनमध्ये आपली असती, त्याच्यामुळं टेन्शनमध्ये असली की त्यांनी काहीतरी बोललं की मग ते टेन्शनमध्ये राहते.
मग मला वाईट, मग जास्त त्यांच्या व्हिडिओ मध्ये त्यांना त्यांना मग होतं मग माझं.
त्याच्यामुळं कसं आपलं घ्या समजून, कसं असतं कधी वाळलं वाळलं जळतं, कधी ओलं जळतं. त्याच्यामुळं सगळं दिवस सारखं नसते चेहरे बी. कवा सासूच असतात, कवा सुनच असतात, कवा असं असतं. म्हणजे त्यातला भाग आहे सांगण्याचा. जाऊन द्या, करा आमच्या रेसमाला एक कमेंट आमच्या सासूनासाठी. तुम्हाला पटलं तर करा आणि नाही पटलं तरी करा आणि पटलं तरी करा.
नाही पटलं तर नका करू होय.
आणि काय चुकलं हुकलं सांगत जा. तुम्हीच आम्हाला शिकवित आलाय आणि तुमच्याकडूनच आम्ही शिकत राहिलो या. आणि एवढंच की तुम्ही शिकवताय ती लयच भारी बरं का. कुठली गोष्ट चुकलेली हुकलेली आम्ही तुम्हाला शिकवतो, तुम्ही आम्हाला शिकवा.
मग काय सगळ्याच सगळं चार चार गोष्टी घ्यायच्या असतात, पण चांगल्याच घ्यायच्या, वाईट नाही.
हा, आणि एवढंच की तुम्ही आम्हाला ओळखता, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, फक्त हे जेव्हा बोलतो एवढंच. आणि तुम्ही ज्या टायमाला इथं येता त्या टायमालाच ओळख पडती या.
हा,
हा, आणि इतकी लांबणं लांबणं लोक भेटायला येतात की काय आज तर कुठलं गुजरात हे आलतं भेटायला, म्हणजे इतक्या लांबणं आलतं म्हणजे काय ती माप आहे का. आणि त्या दिवशी आलेल्या ताई नांदेडवरनं आलत्या, आता त्या घरी पोचले असते ना.
त्या तरी तवाच पोचले ते मागल्या 4-5 दिवसात.
हा, आणि सकाळी ती गुजरातवरनं आलतं. आणि
काल ह्याच्यावर आलती वाघुलीहून.
हा, असून त्या लांबणं लांबणं येतात आणि ज्याला आवड आहे त्याला सवड भेटती. आणि आवड सगळ्यालाच असते पण पोचत नाही तिथवर, कुठली गोष्ट होत नाही ना.
दाद्या मला एक बरं राहू दे, मी घेते. मला धार काढायला जायचंय हो.
असून द्या.